लाल साडीवर कोणत्या रंगाचा ब्लाऊज घालायचा ह्यावर बोलणार आहोत. लाल रंगाची साडी कुणाकडे नसेल असे होऊ शकत नाही. आपल्या सर्वांकडे किमान एक तर लाल रंगाची साडी असते म्हणजे असतेच. एखाद्या सणावारासाठी किंवा लग्न समारंभासाठी आपण खूप हौसेने खास लाल रंगाची साडी घेतो. मग ह्या साड्या कमी किमतीच्या असो किंवा महागातल्या असो, आपल्याला खूप जवळच्या असतात आणि अशा साड्या नेसून आपल्याला छान मिरवायचंही असतं. त्यामुळे साडी नेसून कार्यक्रमात आकर्षक दिसायचं असेल तर साड्यांना सुंदर ब्लाऊजसोबत पेअर करून छान लूक आपण करू शकतो. पण प्रश्न पडतो की कोणत्या रंगाच्या साडीवर कोणत्या रंगाचा ब्लाऊज घालायचा, ज्यामुळे आपण चार चौघीत उठून दिसू. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण लाल रंगाच्या साडीवर कोणकोणत्या रंगाचे ब्लाऊज घालू शकतो हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण असेच सगळ्या रंगाच्या साड्यांबद्दलच्या टिप्स येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आजची आपली पहिली टिप आहे, लाल साडीवर नेव्ही ब्लू रंगाचा ब्लाऊज घालावा. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. लाल साडीवर निळ्या रंगाचे ब्लाऊज अगदी आकर्षक दिसतात आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. तुमची साडी कोणत्याही प्रकारातील असो, म्हणजेच साडी सिल्कची असो किंवा काठपदराची असो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नेव्ही ब्लू रंगाचे डिझायनर हेवी ब्लाऊज सोबत घातले तर खूपच आकर्षक लुक करता येईल. त्यामुळे मैत्रिणींनो, तुमच्याकडे अशीच एखादी ठेवणीतील लाल रंगाची साडी असेल तर तिला नवीन लुक देण्यासाठी असा नेव्ही ब्लू रंगाचा एखादा डिझायनर हेवी ब्लाऊज नक्की शिवून घ्या. आजची दुसरी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाचा ब्लाऊज घालावा. गोल्डन रंगाचा ब्लाऊज सगळ्या साड्यांवर मॅच करता येतो, त्यामुळे असा एखादा ब्लाऊज आपल्याकडे असायलाच हवा. पण तुम्ही लाल रंगाची साडी नेसणार असाल तर त्यावर गोल्डन रंगाच्या ब्लाऊजला नक्कीच कन्सिडर करून पहा, कारण लाल रंगासोबत गोल्डन कलर अतिशय रॉयल आणि ब्राईट लुक देतो. थ्री फोर स्लीवचा गोल्डन ब्लाऊज आणि त्यावर हेवी गोल्ड ज्वेलरी किंवा डायमंड ज्वेलरी आणि लाल रंगाची हेवी वर्कची साडी किंवा अगदी प्लेन साडी ही खूपच आकर्षक लुक देऊन जाईल. त्यामुळे नक्की ट्राय करून पहा. आजची तिसरी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा ब्लाऊज घालावा. बऱ्याच सेलिब्रिटींना तुम्ही लाल रंगाच्या साडीवर काळ्या रंगाचा ब्लाऊज घातलेले पाहिलेच असेल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्लेन ब्लॅक रंगाचा किंवा फ्लोरल डिझाईन असलेला डिझायनर काळ्या रंगाचा ब्लाऊज लाल रंगाच्या साडीवर अगदीच खुलून दिसतो. तर मैत्रिणींनो, छान स्टेटमेंट इयरिंग घालून बन हेअरस्टाईल करून डिझायनर ब्लॅक ब्लाऊजसोबत हा मॉडर्न लाल रंगाच्या साडीचा लूक नक्की करून पहा.
आजची चौथी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर हिरव्या रंगाचा ब्लाऊज घालावा. लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाचा ब्लाऊज ही खरं तर एव्हरग्रीन क्लासिक कॉम्बिनेशन आहे, जे नेहमीच फॅशनमध्ये असते आणि हे कॉम्बिनेशन सगळ्या प्रकारच्या इंडियन स्किन टोनवर सूटही होऊन जाते. खरं तर हिरव्या रंगाच्या सगळ्याच शेडचा ब्लाऊज लाल रंगाच्या साडीवर अतिशय सुंदर दिसतो, पण त्यातल्या त्यात बॉटल ग्रीन रंगाचा डिझायनर जरी वर्कचा ब्लाऊज आणि लाल रंगाची साडी हे कॉम्बिनेशन कोणत्याही फेस्टिवलमध्ये हटके लुक देऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हिरव्या रंगाचे वेगवेगळे ब्लाऊज हलक्या मेकअपसोबत नक्की ट्राय करून पहा. आजची शेवटची आणि पाचवी टीप आहे, लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घालावा. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज किती जास्त खुलून दिसतोय. तुम्हाला जर येणाऱ्या लग्नकार्यात किंवा सणावारासाठी अगदीच हेवी ज्वेलरी कॅरी करायची नसेल तर लाल रंगावर फक्त येलो ब्लाऊज पेअर करून पहा. आपल्याला माहीतच आहे की लाल रंग थोडा मूड बूस्टर आहे आणि त्यावर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज लूक म्हणजे ह्या समारंभात सगळ्यांच्या नजरा तुमच्यावरच खिळल्या तर त्यात आश्चर्य वाटायला नको. तर मैत्रिणींनो, हे पाच कलर लाल रंगाच्या साडीवर परफेक्ट सूट होणारे आहेत. त्यासोबत सेम रेड रंगाचा ब्लाऊजही तुम्ही ट्राय करू शकता. ब्लाऊजमध्ये आजकाल खूप व्हॅरिएशन्स आता बाजारात मिळतात. त्यात वेगवेगळे स्लीव्सचे प्रकार, वेगवेगळे नेक डिझाईन, तसेच हेवी वर्कचे ब्लाउजेस, एम्ब्रॉयडरी ब्लाउजेस असे बरेचसेच प्रकार आपल्याला मिळतात. असे सुंदर कस्टमाइज करून घेतलेले ब्लाऊज आणि अगदी जुन्या आठवणीतल्या लाल साड्यांनाही नव्या साड्यांचा टच देता येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.